आज सातारा जिल्ह्यातल्या पिण्याच्या पाण्याची टंचाई संदर्भातली आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण घेतली होती. माननीय लोकप्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. मंत्रिमंडळातले आमचे सहकारी जयकुमार गोरे साहेब ऑनलाईन या बैठकीला उपस्थित होते. याच्यामध्ये सर्वात प्रथम आपण पिण्याच्या पाण्याची टंचाई याच्यावरती आपण सर्वाधिक चर्चा केली आणि या गोष्टीचं पालकमंत्री म्हणून मला समाधान आहे की गतवर्षीपेक्षा निम्म्यापेक्षा जास्त संख्या टँकरची कमी करण्यात आम्ही यशस्वी झालो. आज केवळ अडुसष्ट टँकर पूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू आहेत की जे गेल्या वर्षी दोनशे अठरा त्याची संख्या होती. त्यामुळं आपण ज्या उपाययोजना केल्या गेल्या दोन वर्षात, जलजीवन मिशनची कामं केली, जिल्हा नियोजन आमदार फंडातनं, डोंगरी विकास निधीमधनं, कोयना भूकंप पुनर्वसनमधनं विशेषतः कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, जावली, महाबळेश्वर आणि वाई या महत्त्वाच्या जे भूकंप भूकंप अफेक्टेड तालुके आहेत त्यातनं आपण काही कामं केल्यामुळं संख्या कमी झाली. आजही आम्ही स्टँडिंग ऑर्डर्स सर्व उपविभागीय अधिकाऱ्यांना आणि सर्व तहसीलदारांना पालकमंत्री म्हणून मी दिलेले आहेत की आत्ता सुद्धा इथून पुढे एक महिना दहा जूनपर्यंत पावसाची अपेक्षा आपल्याला आहे, अपेक्षित येणं पाऊस, पण अजून एक महिना सुद्धा ज्या गावांची, ज्या वाडींची, ज्या वस्तींची टँकरची मागणी येईल, ज्या दिवशी मागणी येईल त्याच्या दुसऱ्या दिवशी तहसीलदार, बी डी ओ आणि पाणी पुरवठा अधिकारी यांनी समक्ष पाहणी करायची आणि तिसऱ्या दिवशी तो प्रस्ताव टँकरचा मंजूर करायचा. हे स्टँडिंग ऑर्डर्स मागच्या मिटिंगला दिल्या होत्या, याही मिटिंगला दिलेल्या आहेत. पिण्याच्या पाण्याच्या उपाययोजना करण्यासाठी निधी सरकार कमी पडू देणार नाही. जलजीवन मिशनच्या सुद्धा कामांचा आपण आढावा घेतला. मागच्याच बैठकीमध्ये मी जलजीवन मिशनच्या कामांना जिथं विद्युत कनेक्शनची तरतूद नव्हती अशा जवळपास सत्तावन्न योजनांना जिल्हा नियोजनमधनं आपण विद्युत कनेक्शन देण्यासाठी निधी मंजूर केला आणि त्या सुद्धा सत्तावन्न योजना या पंधरा दिवसात विद्युत कनेक्शन जोडून पूर्ण होतील. अधिक काही जलजीवन मिशनमधल्या योजनांचा आढावा त्या त्या विधानसभा क्षेत्रातल्या आमदारांना घेण्याची विनंती आजच्या बैठकीमध्ये मी केलेली आहे. कारण बऱ्याच ठिकाणी मेन रायझिंग रायझिंग मेनची पाईपलाईन असेल, साठवण टाकी असेल, वितरण व्यवस्था असेल किंवा आत्ता मी सांगितलं तसं मी पाणी पुरवठा योजनेसाठी करायला लागणारा विद्युत पुरवठा असेल, या काही बाबी ह्या त्यावेळच्या एस्टिमेटमधनं राहून गेल्या होत्या. तर योजना निहाय एक पूर्ण दिवस माननीय आमदार महोदयांनी पाणी पुरवठा विभागाच्या, विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर विस्तृत आढावा बैठक घ्यावी आणि संबंधित डेप्युटी इंजिनियरच्या मार्फत जिल्हा परिषदेकडे तसा प्रस्ताव द्यावा की जेणेकरून त्याही अपुऱ्या योजना ह्या तातडीनं पूर्ण आपल्याला करता येतील. ऑन अन ॲव्हरेज जिल्ह्यातल्या धरणांचा पाणीसाठा हा गेल्या वर्षी जेवढा होता काही ठिकाणी कमी झालाय, काही ठिकाणी जादा आहे, पण पाणी साठा मुबलक जिल्ह्यातल्या पाण्याच्या आपल्या धरणांच्या मध्ये आहे. कुठेही पाण्याची टंचाई जिल्ह्यामध्ये नाही. फक्त जिथं टँकर लागतायत तिथं टँकर देण्याची तातडीची व्यवस्था प्रशासनाकडून आपण केलेली आहे. धन्यवाद. काय
आलं तर आश्चर्य वाटायला नको. दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. तसं शिंदे सेना आणि उद्धव सेना एकत्र येऊ शकते का?
हे बोलण्याचा अधिकार मला नाही. मी एक शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा साधा शिवसैनिक आहे, त्यामुळे ह्याच्या बाबतीतला निर्णय घेण्याचा अधिकार मला नाही.
तर महापर्यटन
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का? पवार साहेबांचा असं.
ते दोघांना विचारा. मी अजून तरी कुंडलीचा अभ्यास केलेला नाही.
त्या महापर्यटन महोत्सव घेतलेला आहे, तर त्याचा आउटपुट कधी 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 मिळेल आपल्याला की साधारणपणे
सर, काय पाहिजे आपल्याला आउटपुट?
काय? आता स्थानिक लोक जी भेटतात आणि ते सांगतात की बाबा फक्त कार्यक्रम चांगला झाला, यशस्वी झाला, पण ट्रॅफिक जाम झालं किंवा पर्यटकांना थोडी अडवणूक झालेली आहे, आम्हाला हेलिकॉप्टरमध्ये बसवलं नाही, काय काय होते त्यांना बसवलं नाही, नुसतं घोषणा झाली.
बिलकुल नाही. तर ते हेलिकॉप्टर हेलिकॉप्टरचं कसं आहे, हेलिकॉप्टर
कलेक्टर साहेबांनी सांगितलं जावा त्या हेलिपॅडवर गेलो, म्हणजे चार चौघं महत्वाचे आहेत का प्रसार माध्यमाचं
हेलिकॉप्टरचं कसं आहे ते आपण आउटसोर्स केलेलं होतं. म्हणजे एम टी डी सीनी त्याला बुकिंग दिलं आणि त्याचं त्यानं ते चालवायचं होतं. त्याला परवानग्या एम टी डी सीनं उपलब्ध करून दिल्या, राज्य सरकारनं उपलब्ध करून दिल्या. तो व्यावसायिक आहे हेलिकॉप्टरचा, त्यामुळं त्यानं काय असं नव्हतं त्यानं काय असं नव्हतं केलेलं की मोफत हेलिकॉप्टर राईड देतो.
नाही, व्यावसायिक आहे, पण तिथे एवढी गर्दी झाली
आणि त्याला बऱ्याचदा कसं व्हायचं, वेदर महाबळेश्वरमधलं आता ऐनवेळी आम्हाला ड्रोन शो तो आम्हाला
नाही हा
साडेआठच्या ऐवजी नऊला
उशिरा करावा लागला, साडेनऊला जवळजवळ करावा लागला. आता वेदर प्रेशर, विंड प्रेशर तेवढं होतं, कदाचित तशामुळं काहीतरी झालं असेल. पण ओव्हरऑल आता हे महाबळेश्वरचे लोक आहेत, तुम्ही म्हणताय लोकांच्या तक्रारी दाखवा, हे लोक बाबा महाबळेश्वरचे नाही प्रॉपर,
नाही, आमच्या वेळेस हवा तसं झालं. हा आणि त्याच्याबद्दल तक्रार की त्यांना मिळतं ना आम्हाला काय मिळत नाही.
त्यांना विचारा ना. तुम्ही लवकर नंबरला लावून उभं राहिलं पाहिजे होतं लाईनला, असं झालं आहे.
बाकीचे आहे ना.
तुम्ही नंबरला गेला नाही वेळेवर.
उशिरा आले.
हा,
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला महायुतीचं इथं पॅनल होईल का शिंदे गट वेगळ्या पॅनल टाकणार?
येस. बघा, परवाच्या दिवशी निर्णय झाला सुप्रीम कोर्टमध्ये की जुन्या आरक्षणाप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका चार महिन्यामध्ये घ्याव्यात. त्याच्यानंतर आम्ही मुंबईला गेलेलो नाही कोणीच. आम्ही त्या दिवशी चौंडीमध्ये होतो मंत्रिमंडळाच्या बैठकीला. चौंडीवरून मी माझ्या मतदारसंघात गेलो. याच्या बाबतीत महायुतीची राज्य समन्वय समिती एक आहे, सहा माननीय मंत्री महोदयांची. प्राथमिक चर्चा अगोदर त्या समन्वय समितीमध्ये होईल.
त्या समन्वय समितीत एकमत काय होतंय त्याप्रमाणे आम्ही जे सहाही लोक आहेत त्या समन्वय समितीतले, ह्या तीन आमच्या नेत्यांच्याकडे जाऊ, फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा. आमचं जे काय मत हो चर्चेमधनं होते, पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरी चर्चेची जे काय कन्क्लुजन निघल समन्वय समितीतल्या चर्चेचं ते या तीन नेत्यांपुढे ठेवू आणि तिघजण निर्णय घेतील. माझ्या व्यक्तिगत पुरतं म्हणाल शंभूराज देसाई शिवसेनेचा मंत्री म्हणून, तर माझं आजही मत आहे की या सगळ्या निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढल्या पाहिजेत. जागा कुणाला किती मिळायच्या, कुणाला थोडं पुढं मागं सरकायचं, हे महायुतीमध्ये आपसात बसून ठरलं तर फार चांगलं होईल. महायुती म्हणूनच ह्या निवडणुका लढाव्यात असं माझं व्यक्तिगत मत आहे.
किंवा कुठं पाणी, कारण यापूर्वी दुष्काळ पडला दोन हजार तेवीस मध्ये, त्यावेळेस लोकांना धरणातलं पाणी पिण्यासाठी दिलं जात होतं, शेवाळ्याला पाणी दिलं जात होतं. त्यावेळेस सुद्धा लोकप्रतिनिधी कुठलाही तिकडे फिरकला नव्हता. तशी परिस्थिती आहे का आणि आपण तिकडे काही भेट देणार आहात?
माननीय जयकुमार गोरे साहेब जे आमचे ग्रामीण विकास मंत्री आहेत, आमचे मंत्रिमंडळातले सहकारी आहेत, ते स्वतः त्या विभागामधले आहेत. आजच्या बैठकीमध्ये सुद्धा ते या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच बैठकीमध्ये त्यांनी देखील सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी धरणांमध्ये किंवा कॅनॉलमध्ये पाण्याचे साठे आहेत ते साठे प्रथम प्राधान्य पिण्याच्या पाण्यासाठीच देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. जर काही ठिकाणी ते पाणी शेतीकडे वळवले आणि प्यायला मिळत नाही असं दिसलं तर संबंधित प्रांत अधिकाऱ्यांना जागेवर जाऊन पाहणी करून कारवाई करायचे आदेश आपण दिलेले आहेत. आजच्या बैठकीमध्ये स्वतः पोलीस मुख्यालयामध्ये गेलो होतो. जेव्हा सकाळी ऑपरेशन सिंदूर काल या ठिकाणी संपन्न झालं, मी मतदारसंघातून आल्यानंतर पोलीस मुख्यालयामध्ये मी स्वतः काल संध्याकाळी पाच वाजता गेलो. एक तास जिल्ह्यातले सर्व एस डी पी ओ, सर्व ठाणे प्रभारी यांच्याबरोबर मी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली आणि सतर्क राहण्याची सूचना सगळ्यांना दिलेल्या आहे. त्या अगोदरच मी काल पाटणमध्ये होतो दोन दिवस. माझे उपविभागीय अधिकारी पाटणचे जे आहेत त्यांना मी असल्यामुळे ते बंदोबस्ताला होते, पण मी त्यांना सांगितलं माझ्या बंदोबस्तासाठी थांबू नका, तुम्ही तातडीनं कोयना डॅमला व्हिजिट करा. ते काल स्वतः कोयना डॅमला व्हिजिट करायला गेले होते. आज त्यांना मी आतमध्ये सहा चेकपोस्ट आहेत आपली डॅमच्या पाठीमागच्या बाजूला जंगलामध्ये, आज प्रत्येक चेकपोस्ट व्हिजिट करायला त्यांना मी सांगितलेलं आहे. आज सकाळपासून ते त्या ठिकाणी आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये अशी पॅनिक सिच्युएशन कुठेही नाही आणि पोलीस दलातले सगळ्या अधिकाऱ्यांना हेडक्वार्टर सोडायचे नाहीत, म्हणजे आपल्या आपल्या ठाणे त्यांना जे पोलीस स्टेशन नेमून दिलेलं आहे त्याच पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात थांबायचं काल सूचना दिलेल्या आहेत. पोलीस दल निश्चितपणे सतर्क आहे. जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा कुठेही प्रश्न उपस्थित नाही.